त्याचा वेगळा अर्थ काढू नका. हिच्या मिठीत तिची ऊब शोधणं नाही बरं, हिच्या मिठीत तिची ऊब शोधणं नाही बरं, पण मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं. हिच्या मिठीत तिची ऊब शोधणं नाही बरं, पण मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं. हिचा हात हातामध्ये घट्ट ठेवला धरून, तुझ्या माझ्या साऱ्या जागा पाहिल्या पुन्हा फिरून. तू होतीस नव्हतीस पण, पण हिचं असणं होतं. तू होतीस नव्हतीस पण, पण हिचं असणं होतं. सोबत माझ्या तुझं नसणं हिचं असणं होतं. हिच्याच सोबत बांधीन म्हणतो मनामधली घरं, हिच्याच सोबत बांधीन म्हणतो मनामधली घरं, पण मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं. असे तसे कसे तरी जगतात काही जण, असे तसे कसे तरी जगतात काही जण. आता हिला जरा जरा कळतं माझं मन. संध्याकाळी गप्प झालो तेही हिला कळलं, संध्याकाळी गप्प झालो तेही हिला कळलं. तुझी बाजू घेऊन हिने खूप मला छळलं. खरंच मला ठाऊक नाही हिचं जुनं काही, कुणास ठाऊक का मी विचारलंही नाही. आई म्हणते सोडून द्यावं सगळं भलं बुरं, आई म्हणते सोडून द्यावं सगळं भलं बुरं, पण मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं. मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं. आयुष्यात आल्यानंतर आईसाठी लिहिलेली कविता आहे की हिच्या मिठीत तिची ऊब शोधणं नाही बरं, पण मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र.
क्या बात है.